रुपयाच्या प्रती मनात लोभ निर्माण झाला. खरं तर एक आहे, मी आवर्जून सांगतो, भावाचं कधी खाऊ नाही, गावाचं कधी खाऊ नाही आणि देवाचं कधी खाऊ नाही. हे तिन्ही गोष्टी माणसाने कवाच बुडवू नये, कवाच. नाहीतर मग तुम्ही किती माळा घाला आणि किती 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 गावभर हिंडा गड्या, तुम्हाला जर भावाचं पुरत नसलं, गावाचं पुरत नसलं आणि देवाचं पुरत नसलं, आ आ आ आ थोडं टोकाचं बोलू का, म्हणजे राग येईल खरं तुम्हाला, पण माझं स्पष्ट मत आहे, गावाचं खाणारा, भावाचं खाणारा आणि देवाचं खाणारा घडीभर सुखी होईल, पण नंतर त्याच्या प्रपंचाचं वाटोळं होणार एवढं मात्र नक्की. आजपर्यंत त्रिकालाबाधित सत्य आहे. तुम्ही आपापल्या नजरेनं आता तपसून बघा, माझ्याकडे रागाने बघू नका. माझे वाचलंय ते तुमच्या समोर सांगतोय, ते तुमच्या समोर मांडतोय. देवाचं पैसे होतं 6 रुपये माघारी द्यायला पाहिजे होतं, पण नीतिमत्ता बदलली आणि नीतिमत्ता बदलून फेट्यात 6 रुपये लपावलं, फेट्यात लपावलं आणि फेट्यात लपवून मामाला जे द्यायचं त्याच्याऐवजी मामाच्या पाया पडला आणि गडबडीनं घरी निघून गेला. बरं एक आहे, एक आहे जे कुणालाच दिसत नाही ती ह्या बाळू धनगराला दिसत. जे कुणीच बघत नाही का नाही, तुम्ही काय बी करा, चांगलं करायला गेला तरी ध्यानात ठेवायचं बाळू मामा बघतोय, आणि वाईट करायला गेला तरी ध्यानात ठेवायचं बाळू मामा बघतोय. आपण एखाद्याचं चांगलं त्याला न सांगता करा आणि त्याचा कुठंच हिशोब ठेवू नका. त्या जगाच्या बापाच्या दरबारात त्याचा हिशोब मांडला एवढं मात्र नक्की आहे. चांगलं करायला गेला त्याचा हिशोब बाळू मामा जवळ आहे, आणि एखाद्याच्या घरी जाऊन चाड्या लावायला गेला तरी त्याचा हिशोब बाळू मामा जवळ. आणि मी तुमच्या बरोबर बोलतोय, नका आता तसं करू. तसं जगायचे दिवस पांडुरंगा शपथ, तसे जगायचे दिवस संपून गेलेत. माणसाबरोबर माणसासारखे वागायचे दिवस आलेत, आपल्या माणसाबरोबर आपुलकीने जगायचे दिवस आलेत. एकमेकाबरोबर वाईट जगायचं, वाईट बोलायचं, वाईट राहायचं, निंदा नालस्ती करायची, चाड्या लावायच्या, कमी लेखायचं, माप काढायची, ही सगळं सोडून द्या. मामाच्या दरबारात आलाय ना, माझी तुम्हा सगळ्यांना विनंती आहे, तुम्ही माझ्या आई आहात, तुम्ही माझ्या बहिणी आहात, मी तुमच्या पायावर मस्तक ठेवतो, नाक घासतो आणि आजच्या कीर्तनातलं सगळ्यात महत्वाचं वाक्य तुमच्या बरोबर बोलतो. सगळ्यात पहिला मान तुम्हाला दर्शनाला दिला जाईल, सगळ्यात पहिला मान तुम्हाला दर्शनाचा दिला जाईल. आज दर्शनाला उभा राहत असताना मामाच्या समोर उभा राहा खरं, मामाचं दर्शन घ्या खरं, पण मामाचं दर्शन घेत असताना माझ्या प्रत्येक आईनं, माझ्या प्रत्येक बहिणीनं मामाच्या समोर एवढंच सांगावं, मामा मामा तुमच्या समोर उभा राहते खरं, हे बाळू मामा, या चित्तामध्ये एवढं एवढं पावित्र्य भर, या शेंदाडाला एवढं पवित्र कर, या शेंदाडाचं कडूपण जाळून टाक मामा, या शेंदाडाची अवस्था कर, प्रत्येकाबद्दल या शेंदाडामध्ये प्रेम निर्माण व्हावं. मामा मी तुझी लेक म्हणून तुझ्या दरबारात आली, हे बाळू मामा मी तुझी कन्या म्हणून तुझ्या दरबारात आली. माझं एवढंच म्हणणं आहे मामा, मरस्तोड मी जगते, माझ्या बापाचं नाव राखण्यासाठी मी इथं जगते. मामा, सासरी जगत असताना माझी इच्छा एवढीच आहे, मला घर फोडणारी बाई करण्यापेक्षा मामा मला घर जोडणारी बाई कर. मला माझं घर एकत्र ठेवायचंय, मला माझ्या घराला एकत्र नांदवायचंय, मला सगळ्या माणसांबरोबर आपुलकीनं जगायचंय, मला सगळ्या माणसांबरोबर प्रेमाने राहायचंय, मला सगळ्यांशी एकोप्यानं राहायचंय. अबोला धरून मला जगायचं नाही, मला कुणाशी वाईट वागायचं नाही, मला कुणाचं वाईट चिंतायचं नाही, मला कुणाची निंदा करायची नाही, मला कुणाची नालस्ती करायची नाही, मला कुणाची माप काढायची नाहीत. मामा, ज्या वाणीनं तुझा प्रसाद खाते, मामा तुझ्या दरबारात शपथ घेते बाळू मामा, आज तुझा प्रसाद खाऊन जाते. या वाणीनं मरेपर्यंत कुणाच्या चाड्या लावणार नाही, कुणाची निंदा करणार नाही. त्या कधीतरी स्वतःमध्ये बदल करून या देहाचं, या पिंडाचं, या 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 शेंदाडाचं कधीतरी पावित्र्य निर्माण करा. त्यानं 6 रुपये फेट्यात घातले आणि निघून गेला. पण मामाला कळत नसते काय, तो निघून चालला होता तेव्हा मामा हसले. 2 महिने डोक्याला फोड उठला. खर तर मला आवर्जून सांगू द्या विशाल बुवा, आरोग्यशास्त्रानुसार बहुतेक डोक्याला फोड उठत नाही. टिंगुळी फोड नाही उठत. भला मोठा फोड डोक्याला उठला आणि फोड फुटून.